Alapalli ते सिरोंचा रस्त्याची दुरावस्था, बांधकाम ठप्प. शिवसेनेचा आंदोलनाचा इशारा. मनोज गेडाम, तालुका प्रतिनिधी. अहेरी जिल्ह्यातील आलापल्ली सिरोंचा मार्गाच्या बांधकामात गैरप्रकार झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असताना 8 दिवसापासून रस्त्याचे काम ठप्प पडल्यामुळे नागरिकांना अनावश्यक त्रास सहन करावा लागत आहे. गेली 5 वर्षे या रस्त्याचे बांधकाम सुरू आहे. मुदतीत बांधकाम न झाल्याने या रस्त्यावर केवळ डागडुजी करण्यात येत आहे. 5 वर्षाच्या काळात या रस्त्यावर 120 कोटींचा अवाढव्य खर्च झालाय. आकडेवारीनुसार या रस्त्याच्या एकूण लांबीमध्ये येणाऱ्या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत 60हून अधिक नागरिकांचा अपघातात मृत्यू झालाय, तर शेकडो वाहन चालक अपंग झाले आहेत. या संपूर्ण मार्गावर सध्या डांबर नावाची गोष्टच कुठे दिसत नाहीये, एवढी याची दुर्दशा झाली. स्थानिक कमलापूर येथील नागरिकांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल केली आहे. भ्रष्टाचार, गैरकारभार व विलंब यामुळे अत्यंत महत्त्वाचा हा राष्ट्रीय महामार्ग वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. आलापल्लीनजीकच्या कमलापूर येथील नागरिकांनी या संपूर्ण रस्त्याच्या एकूण स्थितीबाबत अभ्यास करून न्यायालयात जनहित याचिका सादर केली होती. न्यायाधीशांनी या याचिकेची गंभीर दखल घेतली आहे. सोबतच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या मुख्य अभियंत्यांना या बांधकामावर झालेले आरोप व सत्यस्थिती याबाबत स्वतः लक्ष घालण्याचे आदेश दिले असून हा मार्ग तातडीने पूर्ण करण्याबाबत आदेशित केले आहे. एखाद्या राष्ट्रीय महामार्गाच्या दुरावस्थेविषयी थेट न्यायालयाला आदेश देण्याची वेळ यावी इथवर राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकारी आणि कंत्राटदाराचे या रस्त्याबाबत दुर्लक्ष झाले आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर तरी गडचिरोली व पुढे तेलंगणा, आंध्र प्रदेशात जाणाऱ्या वाहनचालकांना दिलासा मिळेल काय, असा सवाल उपस्थित करून कामाची चौकशी व्हावी आणि तात्काळ रस्ता सुरळीत व योग्य करून द्यावा, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शिवसेनेचे तालुकाप्रमुख अक्षय करपे, उपतालुकाप्रमुख मनोज गेडाम, शिवसेना कामगार आघाडी अध्यक्ष प्रकाश गरेलवार, सोशल मीडिया उपजिल्हाप्रमुख अंकुश मंडलवार यांचेकडून देण्यात आला आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.